नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत आलेला मॅसेजांमध्ये जो रक्कम भरणा करा आहे ती रक्कम भरणा कशा प्रकारे करायची याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर चला सुरू करूया. बांधवांनो, तुम्हाला गुगल उघडायचे. गुगल उघडल्यानंतर सर्च बारमध्ये जायचे. इथं mahadiscom.in असं सर्च करायचं. सर्च केल्यानंतर MSEDCL solar energy हे ऑप्शन सर्वप्रथम आपल्याला दिसेल. त्या सर्वप्रथम ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर अर्जाची सद्यस्थिती या इथं कोपऱ्याला एक ऑप्शन आहे. हा बघा, अशा प्रकारे एक ऑप्शन आहे इथं. ह्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं. तर इथं आपल्याला तीन ऑप्शन दिसत आहेत. अर्जाची सद्यस्थिती, देयकाची रक्कम भरणा करा, सूचीबद्ध पुरवठादाराची निवड. तर बांधवांनो, अर्जाची सद्यस्थिती या ऑप्शनच्या माध्यमातून आपण आपल्या अर्जाची स्थिती माहिती करून घेऊ शकता. सध्या आपल्याला देयकाची म्हणजे आपली जी रक्कम आहे ती भरणा करायची, तर देयकाची रक्कम भरणा करा या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर आपण अर्ज भरल्यानंतर आपल्या जो एक नंबर येतो MKID म्हणून, त्या लाभार्थी क्रमांक असा एक क्रमांक आपल्याला दिला जातो पावतीच्या माध्यमातून. तर तो आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. हे वर रिकामा बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये आपला आपला नंबर टाकायचा आहे. त्यानंतर शोधा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपण आपला जो लाभार्थी हिस्सा आहे तो भरू शकता. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.